कोरोना काळात जे पहिल्या व दुसऱ्या चरणात जे कोरोना संक्रमित झाले, उपचार केला व बरेही झाले अशा रुग्णांना मधुमेह, श्वास लागणे, फुफ्फुसात दुखणे, कमजोरी, शरीरात व छातीत दुखणे यासह अनेक समस्यांना पुढे जावे लागले. याकरिता लॉयन्स क्लब ऑफ सावनेरद्वारे अशाच पूर्व कोरोना संक्रमित रुग्णांच्या पूर्ण शारीरिक चाचणीकरिता I M A hall, Nagpur road, Saoner येथे सकाळी दहा ते दोन असे पूर्व कोरोना पीडित रुग्णांना निःशुल्क तपासणी शिबिराचे आयोजन संपन्न झाले. यात एकशे पन्नास पूर्व कोरोना रुग्णांनी याचा लाभ घेतला. या शिबिरात मधुमेह, फुफ्फुसांचे विकार, ई सी जी तसेच आवश्यकता भासल्यास एक्स रे सुविधाही निःशुल्क उपलब्ध करण्यात आली असून शहराचे तज्ज्ञ चिकित्सक doctor Paresh Zope, doctor Shivam Punyani, doctor Amit Baheti, doctor Chhatrapati Manapure इत्यादी शिबिरार्थी रुग्णांची तपासणी करून योग्य सल्ला दिला. लॉयन्स क्लब सावनेरद्वारे आयोजित सदर निःशुल्क तपासणी शिबिराच्या यशस्वीतेकरिता लॉयन्स क्लब सावनेरचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले, सचिव प्राध्यापक विलास डोईफोडे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज खंगारे, पूर्व अध्यक्ष वत्सल्य बांगरे, अन्य सदस्यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha न्यूज, सावनेर.